नमस्कार. कधीकधी आपल्याला असं वाटतं ना की फार पूर्वीच्या अगदी प्राचीन कथांमध्ये सुद्धा आपल्या आजच्या आयुष्याबद्दल कितीतरी मोठी सत्य दडलेली असतात. चला, आज आपण अशाच एका गोष्टीतून काहीतरी नवं शिकूया.
तर गोष्ट सुरू होते जेतवनामध्ये. तिथे एक भिक्खू होता जो मोठ्या आवाजात स्वतःच्या श्रीमंतीची आणि घराण्याची फुशारकी मारत होता. अहो, तो काय सांगत होता? आमचं कुटुंब इतकं श्रीमंत आहे की आमचे नोकर चाकरसुद्धा रेशमी कपडे घालतात आणि रोज पक्वान्न खातात.
पण ह्या गोष्टीत एक ट्विस्ट आहे. जेव्हा काही लोकांनी त्याच्या बोलण्यामागचं सत्य शोधायचा प्रयत्न केला, तेव्हा कळालं की हे सगळं काही चक्क खोटं आहे. मग काय, सगळीकडे त्याच्या या खोट्या बढाईची चर्चा सुरू झाली. सगळ्यांना कळून चुकलं की तो फक्त पोकळ गप्पा मारत होता.
आणि नेमका त्याच वेळी तिथे स्वतः बुद्ध आले. त्यांनी सगळ्यांची चर्चा ऐकली आणि ते म्हणाले, याचीही बढाई मारण्याची सवय काही आजची नाहीये. त्यांनी सांगितले की ही सवय खूप जुनी आहे. आणि मग त्यांनी त्या भिक्खूच्या एका पूर्वजन्माची गोष्ट सांगायला सुरुवात केली, जिथे या सगळ्या प्रकाराची मुळं होती.
तर चला, आपणही बुद्धांसोबत त्या काळात जाऊया. गोष्ट आहे बनारसची, जिथे राजा ब्रह्मदत्त राज्य करत होता.
ह्या कथेत दोन मुख्य पात्र आहेत आणि काय जबरदस्त विरोधाभास आहे त्यांच्यात. एकीकडे आहे बोधिसत्व, ज्याला लहान धनुर्धारी म्हणून ओळखलं जातं. तो प्रचंड ज्ञानी, एक निष्णात तीरंदाज, पण दिसायला अगदी सामान्य, थोडासा बुटका. आणि दुसरीकडे आहे भीमसेन, नावाप्रमाणेच एकदम धिप्पाड, भव्य शरीरयष्टीचा, पण आतून सगळा मामला पोकळ, म्हणजे कौशल्याच्या नावानं शून्य.
आता इथेच तर खरी गंमत आहे. लहान धनुर्धाऱ्याच्या डोक्यात एक जबरदस्त प्लॅन येतो. तो भीमसेनाला एक ऑफर देतो. ऐक, तू फक्त चेहरा हो, लोकांसमोर एक महान धनुर्धाऱ्याचा आव्हान. सगळं खरं काम पडद्याआड मी बघतो. तू चेहरा, मी बुद्धी, आणि मिळून आपण खूप यशस्वी होऊ.
आणि तुम्हाला काय वाटतं, त्यांचा प्लान यशस्वी झाला? अरे, नुसता यशस्वी नाही, तर सुपरहिट झाला. ते राजाच्या सेवेत रुजू झाले आणि भीमसेनने पगार किती मागितला असेल? चक्क दर पंधरावड्याला 1000 सोन्याच्या मोहरा. आणि गंमत म्हणजे राजाने तो मान्यही केला.
पण असं खोटं यश किती दिवस टिकणार, नाही का? लवकरच त्यांच्यासमोर पहिलं आव्हान आलं. राजाकडून एक काम मिळालं, एका रस्त्यावर दहशत पसरवणाऱ्या एका खतरनाक वाघाचा बंदोबस्त करणं. आता त्यांच्या या भागीदारीची खरी परीक्षा होती. पण लहान धनुर्धारी काही कच्च्या गुरुचा चेला नव्हता. त्याने भीमसेनला एक असा प्लॅन दिला की लढायची गरजच नाही. तो म्हणाला, ऐक, आपण गावकऱ्यांनाच पुढे करू, तेच वाघाला मारतील आणि आपण फक्त जाऊन श्रेय घ्यायचा.
आणि प्लॅनप्रमाणेच सगळं घडलं. गावकऱ्यांनी वाघाला मारलं आणि त्यानंतर भीमसेन बाहेर आला आणि काय नाटक केलं असेल त्यानं. तो खोटा राग दाखवत ओरडला, अरे च्या, कोणी मारलं याला? माझा तर प्लॅन होता या वाघाला जिवंत पकडून राजाकडे घेऊन जायचा. बघा काय हुशारी. आणि हो, ही युक्ती चाललीसुद्धा. त्यालाच वाघ मारण्याचं श्रेय मिळालं आणि राजाकडून मोठं बक्षीसही.
आणि हा प्रकार एकदाच नाही झाला. काही दिवसांनी त्यांनी याच युक्तीने एका धोकादायक म्हशीचाही बंदोबस्त केला आणि बघता बघता भीमसेन एक महान आणि श्रीमंत सरदार बनला. अर्थात या सगळ्याच्या मागे लहान धनुर्धाऱ्याची बुद्धी होती.
पण म्हणतात ना, गर्वाचं घर नेहमी खालीच असतं. तेच झालं भीमसेनचं. हे यश, ही प्रसिद्धी त्याच्या डोक्यात गेली. तो इतका गर्विष्ठ झाला की तो चक्क लहान धनुर्धऱ्यांचाच अपमान करू लागला, जणू काही त्याला आता कोणाची गरजच नव्हती.
विचार करा, तो लहान धनुर्धारेला काय म्हणाला असेल? मी तुझ्याशिवायही माझं काम करू शकतो, तुझ्यासारखे खूप आहेत. बघा, ज्या माणसाने त्याला हे सगळं मिळवून दिलं त्यालाच तो विसरून गेला.
आणि मग नियतीने एक असा डाव टाकला की भीमसेनची सगळी हवाच निघून जाणार होती. एका शत्रू राजाने थेट बनारसवर हल्ला केला. आता युक्ती कामाला येणार नव्हती. आता खरं युद्ध होणार होतं.
आता खरा प्रश्न हा आहे की जेव्हा खोटेपणाचा सामना खऱ्या संकटाशी होतो तेव्हा काय होतं? खोटेपणाच्या पायावर उभी असलेली ही यशाची इमारत टिकेल का? आणि तो दिवस उजाडला, हिशोबाचा दिवस. बनारसच्या राजाला तर भीमसेनच महान धनुर्धारी वाटत होता. साहजिकच राजाने त्यालाच सैन्याचं नेतृत्व करण्याचा आदेश दिला.
पण युद्धाच्या मैदानात काय झालं असेल याची कल्पना करा. त्याला चिलखत घालून एका मोठ्या हत्तीवर बसवलं. पण युद्धाच्या नगाऱ्याचा पहिला आवाज ऐकताच आपला शूरवीर भीमसेन भीतीनं थरथर कापायला लागला. अहो, त्याची इतकी वाईट अवस्था झाली की लहान धनुर्धाऱ्याला त्याला हत्तीला गुपचूप बांधावं लागलं, नाहीतर तो खालीच पडला असता. आणि भीतीनं तर त्याची गाळण उडाली होती.
आणि मग लहान धनुर्धारी पुढे आला आणि त्याने जे काही म्हटलं त्याने भीमसेनचा बढाईचा आणि त्याच्या भ्याडपणाचा बुरखा टराटरा फाटला. त्याचं खरं रूप सगळ्यांसमोर आलं.
आणि मग सगळ्या जगाने पाहिलं की खरा नायक कोण आहे. लहान धनुर्धारी पुढे आला, त्याने धनुष्यबाण हातात घेतला आणि शत्रूंचा धुव्वा उडवला. त्याने युद्ध जिंकलं, शत्रू राजाला जिवंत पकडलं आणि तोच खरा योद्धा म्हणून ओळखला जाऊ लागला.
तर ही होती भूतकाळातली गोष्ट. आता पुन्हा वर्तमानात येऊया, जिथे जेतवनामध्ये बुद्ध ही कथा सांगत होते. आता वेळ होती या कथेचा खरा अर्थ उलगडण्याची.
आणि आता येतो या गोष्टीतला सगळ्यात मोठा आणि महत्त्वाचा खुलासा, जो भूतकाळाला वर्तमानाशी जोडतो.
बुद्धांनी सांगितलं, त्या गोष्टीतला तो बढाईखोर विणकर भीमसेन दुसरा तिसरा कोणी नसून आजचा हाच बढाईखोर भिक्खू आहे.
आणि त्या कथेचा खरा नायक, तो ज्ञानी लहान धनुर्धारी कोण होता माहितीये? तर स्वतः बुद्धा. त्यांच्याच पूर्वजन्माची ही कथा होती. आता बघा, या एका खुलाशाने या कथेचा अर्थ कसा पूर्णपणे बदलून जातो.
म्हणूनच ही कथा आपल्याला एक खूप महत्त्वाचा प्रश्न विचारते. खरी ताकद, खरं सामर्थ्य कशात असतं? फक्त बाहेरच्या दिसण्यात, मोठ्या मोठ्या गप्पांमध्ये, की आपल्या आतल्या गुणांमध्ये, आपल्या कौशल्यामध्ये आणि आपल्या चारित्र्यामध्ये? नक्कीच विचार करण्यासारखी गोष्ट आहे, नाही का?